नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 फेब्रुवारी 2015 रोजी जो MPSC STI पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे तुम्हाला 15 प्रश्न विचारण्यात आले होते, या 15 प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. जाहिरात होती विक्रीकर निरीक्षक पूर्व परीक्षा 2014ची, मात्र परीक्षा झाली होती 1 फेब्रुवारी 2015 रोजी. सेट ए मधील प्रश्न आपण पाहत आहोत. प्रश्न आहे, चुकीचं विधान कोणतं आहे? मात्र प्रश्न आयोगानं कॅन्सल केला होता म्हणून आपण याबाबत बोलणार नाही आहेत. नेक्स्ट आहे, दोन विधानांपैकी योग्य विधान कोणतं आहे? दोन विधानांपैकी कोणते योग्य आहे असं विचारले. सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील एकूण लोकसंख्याच्या 45.2% लोकसंख्या नागरी भागात राहते. त्यानंतर दुसरं विधान आहे, सन 2001मध्ये हे प्रमाण 42.4% होते. डायरेक्ट सांख्यिकीवर आधारित प्रश्न आहे. तुम्ही जर बघितलं तर 2011ची जी लोकसंख्या सांख्यिकी किंवा आकडेवारी आहे ती आपल्याला बऱ्या प्रमाणामध्ये MPSC विचारत असते. पहिलं विधान बरोबर आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील एकूण लोकसंख्येच्या 45.2% लोकसंख्या नागरी भागात राहते का? तर हो, कारण आपण जर पाहिलं तर नागरी लोकसंख्या जी आहे 2011ची ती आहे बघा 5,08,18,259. ठीक आहे, 5,18,18,259 आणि लोकसंख्येच्या प्रमाणात ती येते 42.2%. हेच प्रमाण 2001मध्ये 42.4% होतं. ठीक आहे, म्हणजे आपण जर बघितलं तर 2001मध्ये ती लोकसंख्या जी होती ती होती 4 कोटी 19 लाखच्या आसपास समथिंग. ठीक आहे, तर हे थोडंसं तुम्हाला आकडेवारी पण माहीत पाहिजे. आता यावेळेस जर समजा त्यांनी नागरी विचारलं आपल्याला, पुढच्या वेळेस ते ग्रामीण विचारतील, मग किमान आपल्या महाराष्ट्राची 2011ची ग्रामीण लोकसंख्येचं प्रमाण काय आहे तर ते आहे 54.75%. हे पण लक्षात ठेवा. ओके, 2001मध्ये होतं 57.7%, हे पण थोडं लक्षात ठेवा. त्यानंतर म्हणजे दोन्ही विधानं बरोबर आहेत हा या प्रश्नामध्ये, हे दोन्ही विधानं योग्य आहेत. लोह खनिजात असलेल्या लोहाच्या प्रमाणानुसार लोह खनिजाचे उच्च प्रतीकडून कमी प्रतीकडे क्रम लावायचा आहे. म्हणजे आपल्याला ते सर्वांना पाठ आहे ना तो शॉर्टकट, सी ली हे मा, सी ली हे मा, म्हणजे सी म्हणजे सिडेराईट, सिडेराईट म्हणजे हा अशुद्ध आहे, त्याच्यापेक्षा शुद्ध आहे लिमोनाईट. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा हेमेटाईट, हेमेटाईट आणि सर्वात शुद्ध हे कोणता आहे? मॅग्नेटाईट, सर्वात शुद्ध मॅग्नेटाईट. तर ते काय म्हणतात बघा, उच्च प्रतीकडून कमी करे, सर्वोच्च प्रतीचा कोणता आहे? मॅग्नेटाईट आहे, म्हणजे सी एक नंबरला येईल, सी एक नंबरला येईल, सी इथे पण आहे आणि इथे पण आहे, म्हणजे पर्याय 1 आणि हे पर्याय 4 आणि 1 तर कटले. मग 2 नंबरचा आहे हेमेटाईट, म्हणजे सी ए असं येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 असं आपल्याला उत्तर घ्यायचं आहे. नेक्स्ट, कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? तर लॉजिक बघा, आपण महाराष्ट्राच्या भूगोलचा अभ्यास करत असताना बऱ्यापैकी आपल्याला आता कोणत्या नदीचं लोकेशन आणि डिस्ट्रिक्टचं लोकेशन माहीत आहे. काय म्हणायला प्रश्नामध्ये की कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर आणि नंतर पुणे आणि नगर, तर लगेच आपल्याला क्लिक व्हायला पर्याय जाणार तुम्ही. गोदावरीचा संदर्भ येत नाही सोलापूरसोबत, म्हणजे गोदावरी कटली. ठीक आहे, आणि कृष्णेचा पण पुणे वगैरे इतक्या वर कृष्णा नदीचा संदर्भ येत नाही, म्हणजे पर्यायानं उत्तर काय आहे? भीमा. ठीक आहे, भीमा नदीनं या दोन जिल्ह्यांच्या सीमावरून वाहते ही, कोणकोणते? पुणे सोलापूर आणि पुणे नगर. मग जनरली एक्झामसाठी पर्याय दिलेत म्हणून आपल्याला हे पण माहीत पाहिजे ना की गोदावरी दोन जिल्ह्यातून वाहते का किंवा गोदावरी दोन जिल्ह्यांच्या सरहद बनवते का. तर एक जनरलमधून आपल्याला माहीत पाहिजे की गोदावरीसुद्धा बघा, गोदावरीसुद्धा जालना आणि बीड जिल्ह्याची सरहद बनवते. त्याचबरोबर अहिल्यानगर, ठीक आहे, आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांची सरहद बनवते गोदावरीसुद्धा. त्याचबरोबर परभणी आणि बीड या जिल्ह्यांची सरहद बनवते गोदावरी, हे पण माहीत पाहिजे. आणि कृष्णासुद्धा आपल्याला माहीत पाहिजे की सांगली कोल्हापूर या दोन जिल्ह्याची काही वेळ ती सरहद्द बनवते. ठीक आहे, इथे मात्र तुम्हाला भीमा नदीच्या संदर्भानं उत्तर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खालील विधाने भारतातील हिवाळ्यातील हवामानाची स्थिती वर्णन करतात.
खाली विधाने भारतातील हिवाळ्यातील हवामानाची स्थिती वर्णन करतात. चला ठीक आहे, हिवाळ्यातील वर्णन कोणती आहेत ती पाहिजेत. उत्तर भारतामध्ये कमी तापमान असते, बरोबर आहे. आपण जर भारताचा जर संदर्भ घेतला तर उत्तर भारतामध्ये हिवाळ्यामध्ये कमी तापमान असते का? तर हो, पहिलं विधान बरोबर आहे. कारण हिवाळा डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान जर तुम्ही उत्तर भारतामध्ये जर पाहिलं तर बर्फवृष्टी वगैरे असते आणि जनरली उत्तर भारताचं हिवाळ्यामध्ये देखील तापमान कमी असतं. तर पहिलं बरोबर विधान येतं. दुसरं काय म्हणते बघा, उत्तर भारतात उच्च दाब असलेला विभाग असतो. बी पण बरोबर आहे. काय लॉजिक आहे? ज्या प्रदेशाचं तापमान कमी त्या प्रदेशाचा दाब जास्त. का जास्त? कारण तापमान कमी तर हवा थंड तिथली, हवा थंड तर हवा वजनदार, वजनदार म्हणजे दाब जास्त, म्हणजे बी बरोबर आहे. हवेचा दाब उत्तरेकडे कमी होत जातो. हवेचा दाब उत्तरेकडे कमी होत जातो. आता उत्तरेकडे आपण पहिल्या विधानात काय म्हणायला लागलो की तापमान कमी आहे, मग दाब मग वाढायला पाहिजे ना, म्हणजे सी रॉंग दिलेली माहिती. आणि डी वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात, हे पण बरोबर आहे. जमिनीकडून समुद्राकडे वाहतात इन the sense ज्यावेळेस हिवाळा लागतो त्यावेळेस हे जे वारे आहेत हे हिमालयाकडून इकडे अरबी समुद्राकडे म्हणजेच जमिनीकडून समुद्राकडे वाहायला लागतात. आपण जर बघितलं तर ईशान्य मान्सून वारे हे भारतभूमीच्या प्रदेशाकडून हिंदी महासागराच्या प्रदेशाकडे वाहतात. ठीक आहे, म्हणून इथं ए बी डी बरोबर आहे आणि सी मात्र चुकीचा आहे. पर्यायानुसार जावं लागेल. ए बी डी बरोबर सांगणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर योग्य काय आहे विचारले, विधान दिले. डोलामाइट हा खडक महाराष्ट्राच्या कडाप्पा प्रणालीमध्ये सापडतो आणि चुनखडी हा खडक महाराष्ट्राच्या धारवाड प्रणालीमध्ये सापडतो. यांनी फक्त काय केलंय, याचं त्याला आणि त्याचं याला दिलं. म्हणजे डोलामाइट सापडतो धारवाडमध्ये आणि चुनखडी सापडतो कडाप्पामध्ये. ठीक आहे, अर्थात कडाप्पा प्रणालीमध्ये चुनखडी सापडते, पंकाश्म, वालुकाश्म, स्लेट, क्वार्टझाईट. आणि धारवाड प्रणालीमध्ये डोलामाइट सापडते, संगमरवर, आब्रक, सिलेमेनाईट सापडते, हॉर्नब्लेड सापडते. ठीक आहे, हे पण माहीत पाहिजे. पण एक जनरल तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज करायला म्हणून एक लक्षात ठेवा की त्यांनी डोलामाइटचा धारवाडसोबत संबंध आहे आणि चुनखडीचा कडाप्पासोबत संबंध होता, म्हणून हे दोन्ही विधानं काय होतील ती चुकतील इथं. मग आता उत्तर काय घ्यायचं आपल्याला, ए व बी योग्य नाहीत, पर्याय क्रमांक 4.
परत एकदा दोन विधानं दिली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात नारळ संशोधन केंद्र हरणे येथे आहे. रॉंग. हे आपल्या सर्वांना पाठ आहे की ते भाटे येथे आहे, भाटे येथे आहे. म्हणजे पहिलं विधानचं चुकलं. दुसरं काय, दापोलीला रत्नागिरी जिल्ह्याचे महाबळेश्वर म्हणतात का? हो, दापोली एक थंड हवेचं ठिकाण आहे आणि त्याला रत्नागिरी जिल्ह्याचं महाबळेश्वर म्हणतात. जसं जव्हारला पालघरचं म्हणतात तसं दापोलीला रत्नागिरीचं म्हणतात. म्हणजे फक्त केवळ बी योग्य आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचन स्रोत उतरत्या क्रमानं लावायचे आहेत. आणि काय म्हणले, सरकारी कालवे, खाजगी कालवे, विहिरी, तलाव. आता जनरली जे महाराष्ट्राची सिंचन क्षेत्र आहे ते तुम्हाला माहीत पाहिजे, आपल्याला माहीत पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त इरिगेशन जे होतं ते विहिरीच्या मार्फत होतं. ठीक आहे, म्हणजे जवळपास 55% इरिगेशन विहिरीच्या मार्फत होतं. त्याच्यानंतर मग राहिलेलं कालव्याच्या मार्फत होतं. कालव्याच्या मार्फत जवळपास 22.5% इरिगेशन कालव्याच्या मार्फत होतं, 22.5%. आणि त्याच्यानंतर मग तलावच्या मार्फत होतं, तलावच्या मार्फत होतं 14.5 आणि मग उपसा 8%. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सिंचन आहे. आता यांनी काय केलं, थोडासा प्रश्न तोडून विचारला तुम्हाला. काय आता उतरत्या क्रमानं मांडा म्हणले ना, ते उतरत्या क्रमानं म्हणजे नंबर 1ला काय येणार आहे, इथं तर क्लिअर येणार आहे की विहीर. नंबर 1ला काय 55% आहे ना, तर नंबर 1ला काय येणार आहे, विहीर येणार आहे. म्हणजे सी नंबर 1ला असा तिसरा पर्याय पण आहे, तसं विचार केला आपण तर, आणि दुसरा पर्याय पण आहे, बघा दुसरा पण आहे आणि तिसरा पण आहे. पण आता कालव्याचा विचार करताना खाजगी कालवे आणि सरकारी कालवे, आपण महाराष्ट्रात फिरलो कुठेही महाराष्ट्रात 200-300 किलोमीटर गेले की सरकारी कालवा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे 2 नंबरला काही सरकारी कालवे, पण या दोन्ही पर्यायामध्ये 2 नंबरला येच आहे. ठीक आहे, म्हणजे मग आपल्याला परत एका पर्यायाची निवड करावी लागेल. मग आपल्याला निवडावं लागेल तलाव, कारण तो 14% आहे ना, आणि लक्षामध्ये. मग आपल्याला निवडावं लागते तलाव आणि मग सर्वात शेवटी येईल खाजगी कालवे. सर्वात शेवटी काय येईल, 4 नंबरला खाजगी कालवे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्याला उत्तर घ्यावं लागणार आहे, पर्याय क्रमांक 2.
त्यानंतर उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातील गाळाच्या संचयनाचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर उत्तर आहे तराई, भांगर आणि खादर. आता हे आन्सर कीनं उत्तर दिलेले बघा. आता लॉजिक काय पाहिजे, म्हणजे भांगर आणि खादर बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे बघा. भांगर म्हणजे काय? नदीच्या पात्राच्या उतारावर जुन्या गाळाच्या संचयनाने निर्माण झालेला उंचवट्याचा प्रदेश. आणि खादर म्हणजे काय? भांगराच्या दक्षिणेस नद्यांनी वाहून आणलेल्या नवीन गाळाच्या संचयनास खादर असं म्हणतात. आता कन्फ्यूज, भांगर आणि खादर हे बरोबर आलं इथपर्यंत, पण तराई एक नंबरला गेलं ना. तर तराई म्हणजे काय बघा, तराई भाबर पट्ट्यात भूमिगत झालेल्या नद्यांचा प्रवाह तराई प्रदेशात पुन्हा वर येतो, त्यामुळं हा प्रदेश दलदलीचा झाला आहे. आता काय होतंय, ज्यावेळेस हे भाबर म्हणजे या नद्या आहेत या तराईत परत एकदा येतात खाली दलदलीच्या प्रदेशामध्ये, मग परत तो सिस्टम होतो तराई, भांगर आणि खादर. आणि बुक्समध्ये देताना मग आपल्याला या कन्सेप्ट स्वतंत्र दिलेले आहेत, म्हणून आपलं थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतं. परंतु क्रम विचारला तर ठीकच आहे, या आन्सर कीनुसार आपल्याला कळलं. परंतु यावर स्वतंत्र सुद्धा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारतात की भांगर, खादर, भाबर, तराई, तर हे सुद्धा थोड्याशा कन्सेप्ट तुम्ही करून जा. त्यानंतर परत एकदा दोन विधानं दिली आहेत. मालवण जवळील खांदेरी बेटावर सिंधुदुर्ग हा किल्ला आहे. पहिले तर आपल्याला माहीत पाहिजे की सिंधुदुर्ग जो किल्ला आहे हा खांदेरी बेटावर नाही, पहिले तर तो कुर्टे बेटावर आहे, म्हणजे पहिलं रॉंगच आहे. खांदेरी तर सिंधुदुर्गमध्ये येत पण नाही, ते रायगडमध्ये येतं, म्हणून पहिलं असंही रॉंग झालं. आता दुसरं, एलिफंटा लेणी उंदेरी बेटावर आढळते. एलिफंटा लेणी उंदेरी बेटा, एलिफंटा लेणी घारापुरी बेटावर आहे ना, म्हणजे हे पण रॉंग झालं. आणि हे खांदेरीऐवजी इथं कुर्टे पाहिजे होतं, मग हे पण रॉंग झालं, म्हणजे दोन्ही रॉंग येते, म्हणजे ए आणि बी अयोग्य आहे. पण आपल्याला त्याचं क्लिअर नॉलेज पाहिजे तरच आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. महाराष्ट्रातील मोसमी वनातील वृक्षाची पाने उन्हाळ्यात गळून पडतात. मोसमी वन म्हणजे कोणती? पानझडी वनं, सरळ सरळ पानझडी वनं. तर पानझडी वनांची पानगळ का होते असा सरळ सरळ प्रश्न आहे. पर्याय थोडेसे तार्किकता सारखेच वाटतात, म्हणजे उत्तर आपल्याला बरोबरच वाटतात, पण बघा त्याचं लॉजिक काय आहे. उन्हाळ्यात पाऊस पडत नाही. आता उन्हाळ्यात पाऊस पडत नाही म्हणून पाने गळून पडतात. तर वाटतं आपल्याला जनरली काय आहे, आपण त्याचं लॉजिक लावू शकतो, पण उत्तर बघा कोणतं आहे. उन्हाळ्यात तापमान जास्त असते, आपल्याला हे बी उत्तर वाटतं. उन्हाळ्यात हवामान विषम असते, विषम नाही फार ठीक आहे, आणि बाष्पीभवन कमी करण्यास्तव. तर वनस्पतीच्या ज्या जलवाहिन्या आहेत त्यामधून बाष्पीभवन कमी होण्यासाठी पाने गाळतात. कोण? झाडे. लक्षात घ्या की जी मोसमी वनातील झाडे आहेत, जी पानझडी वन आहेत, ही पानझडी वन आपली पाने का गाळतात की बाष्पीभवन कमी करण्यासाठी ही वनं आपली पाने गाळतात. हे सायंटिफिक त्याचं रिझन असणार आहे. पर्याय क्रमांक 4. गोदावरी नदीला वृद्ध गंगा म्हणतात. कदाचित हा प्रश्न म्हणजे तार्किक म्हणजे काय आहे, सर्वच उत्तरं बरोबर येत असावीत, पण आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केला म्हणून आपण जास्त बोलणार नाही आहे त्याच्याबद्दल. त्यानंतर परत दोन विधानं दिली आहेत. सहस्रकुंड धबधबा वैनगंगा नदीवर आहे, रॉंग. पहिलं तर कन्फर्म रॉंग आहे, कारण तो आहे पैनगंगेवर. ठीक आहे, कुठं येतो? पैनगंगा नदीवर आहे, म्हणून पहिलं तर कन्फर्म रॉंग. वणी हे गाव निरगुडा नदीवर आहे का? हो, बरोबर आहे, म्हणजे फक्त बी योग्य असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट, उत्तरेकडून दक्षिणेकडे रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांचा योग्य क्रम लावा. आता एकदम कॉन्सन्ट्रेट करायचं आहे कुठं? रत्नागिरीत. आणि पर्यायाचा विचार करायचा आहे दिलेला आहे. तर पर्याय 1 सावित्री, भारजा, जोग आणि वशिष्ठी. तुम्ही जर रत्नागिरीमध्ये आलात तर ही बघा सावित्री नदी आहे, त्याच्यानंतर भारजा, नंतर जोग आणि नंतर आहे वशिष्ठी. इथं बी तुम्ही येऊ शकता बघा, सावित्री, भारजा, वशिष्ठी. जोग आपण इथं उपनदी म्हणून ती आली नाही, मात्र इथं दिलेली आहे बघा छोटीशी एक भारजाच्या खाली. ठीक आहे, म्हणजे अजून तुम्ही थोडंसं याला जर मोठं करून बघितलं तर रत्नागिरीमधल्या बघा सावित्री, त्यानंतर भारजा, त्यानंतर जोग आणि त्याच्यानंतर वशिष्ठी, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 दिलेले आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर प्रमाण अधिक असण्याचं कारण आहे. तर आपल्याला माहिती आहे की 2011चा संदर्भ जर घेतला आपण तर सिंधुदुर्गचं लोकसंख्या गुणोत्तर म्हणजे लिंग गुणोत्तर आहे 10:36, आणि रत्नागिरीचं त्याच्याही पेक्षा जास्त आहे 1122. आणि नंतर मग 3 नंबरला आहे गोंदिया 999. आता प्रश्न काय विचारला आहे त्यांनी की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये लिंग गुणोत्तराचं प्रमाण का आहे? तर त्याचं कारण काय आहे? लॉजिक आहे की जे उत्तर कोकणामधले इंडस्ट्रीयल एरिया आहे जो म्हणजे मुंबई शहर, उपनगर, ठाण्याचा परिसर, इथं डेव्हलपमेंट झालेला आहे, तिथं औद्योगिक पट्टा आहे, कामासाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी या दोन जिल्ह्यातून स्थलांतर होतं, पुरुषांचं जास्त स्थलांतर होतं. ठीक आहे, म्हणून तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे या जिल्ह्यातील पुरुषांनी स्थलांतर केले आहे असं आपल्याला उत्तर घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण 2015मध्ये जो विक्रीकर निरीक्षक पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता या पेपरमधील भूगोलाच्या प्रश्नावर चर्चा केली. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जे आहे oasis study पॉईंटचं, हे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथे आम्ही तुम्हाला एक्झामच्या संदर्भानं काही माहिती अपलोड करत असतो. धन्यवाद.